ठिकाणी बार्शी आणि तालुक्यातील काही महत्त्वाचे महामानवांच्या विचारधारेने कार्य करण्यासाठी, समाजाच्या उन्नती आणि विकासासाठी स्वतःमध्ये मनीषा बाळगून की आपल्याकडून समाजाचं उत्तरदायित्व काहीतरी पूर्ण करण्यासाठी म्हणून प्रयत्न करणारे उपस्थित सर्व कार्यकर्ते. आज या ठिकाणी मराठा सेवा संघ तालुका कार्यकारिणीची निवड करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आयोजित बैठकीसाठी मराठा सेवा संघ पुणे विभागीय अध्यक्ष शिवश्री प्रशांतजी पाटील साहेब, त्याचबरोबर मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष आदरणीय जी. के. देशमुख सर आणि मराठा सेवा संघ शहराध्यक्ष आदरणीय सदाशिव पवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सगळ्यांसाठी मराठा सेवा संघाची जी विचारधारा आहे त्याच्यासाठी सातत्यानं मार्गदर्शन करणारे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार आदरणीय जयकुमार बापू शितोळे देखील या विशेष बैठकीसाठी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं आणि आपणा सर्वांचं या ठिकाणी मी शिवस्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की आपल्या